पलूस तहसील कार्यालयात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत पलूस तालुक्यातील तसेच हिंगणगाव बुद्रुक येथील पुनर्वसित नागरिकांच्या विविध समस्या व प्रलंबित मागण्यांबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीस अतिरिक्त जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, दोन्ही तालुक्यांचे तहसीलदार, वन अधिकारी, पुनर्वसन अधिकारी तसेच संबंधित विभागांचे सर्व अधिकारी उपस्थित होते. बैठकीत बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, पुनर्वसन हा केवळ प्रशासनिक विषय नसून तो लोकांच्या आयुष्याशी, त्यांच्या घरांशी आणि उपजीविकेशी निगडीत एक संवेदनशील विषय आहे. त्यामुळे कोणतीही समस्या प्रलंबित राहू नये आणि नागरिकांना त्यांचा न्याय हक्क वेळेत मिळावा यासाठी प्रशासनाने संवेदनशीलतेने व तातडीने कार्यवाही करावी. आमदार कदम यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितले, पुनर्वसित बांधवांच्या अडचणींना प्राधान्य देऊन त्यांच्या समस्या मार्गी लावाव्यात. प्रशासनाने जबाबदारीने व वेगाने काम केल्यास पुनर्वसित नागरिकांना दिलासा मिळेल. या बैठकीमुळे नागरिकांमध्ये प्रशासनाकडून तातडीच्या प्रतिसादाची अपेक्षा वाढली आहे. आमदार कदम यांच्या पुढाकारामुळे पुनर्वसन विषयक अनेक प्रश्नांना सकारात्मक दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुनर्वसित बांधवांच्या अडीअडचणी लवकर दूर व्हाव्यात याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.